आपण पाहत आहात K S news Marathi.
Shri शंकर बसगोंडा पाटील यांना जयंत स्पंदन आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. जयंत स्पंदन फाउंडेशनच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय काम व योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान केला जातो. शिक्षक दिनाच्या निमित्ताने हा सोहळा शोभा मल्टीपर्पज हॉल, जत येथे पार पडला.
बदलाबदली होते त्यांनी स्टेजच्या उजव्या बाजूला एका बाजूला बाहेरच्या बाजूला थांबून बदलाबदली करून घ्या.
यावर्षीचा शिक्षण क्षेत्रातील मानाचा समजला जाणारा जत तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार शंकर बसगोंडा पाटील यांना प्रदान करण्यात आला.
इकडे जागा आहे बाहेरच्या बाजूला, किंवा बाहेर कुठेतरी बदलाबदली करून घेतला तरी चालेल. इथं गर्दी होते, लगेच बाहेर जाऊन बदलाबदली करून घ्या.
मागील सव्वीस वर्षातील सरांची शाळेतील उल्लेखनीय कामगिरी पाहता जतच्या पूर्व भागातील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा मुचंडी ही शाळा एक उपक्रमशील शाळा ओळखली जाते.
पूनम सनतकुमार अन्नदाते, उमदी, शाळा नंबर दोन. सुधाकर महादेव साळे, मल्हार.
शाळेत स्पर्धा परीक्षा पॅटर्न यशस्वीपणे राबवला जातो.
कृष्णराव रावसाहेब सावंत, जत, शाळा नंबर तीन.
मंथन गुणवत्ता शोध परीक्षा, डॉक्टर पतंगराव कदम गुणवत्ता चाचणी अशा विविध परीक्षेत विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय गुणवत्ता यादीत निवड झाली आहे.
संदीप सुभाष.
जवाहर नवोदय विद्यालय स्कॉलरशिप परीक्षेत दरवर्षी विद्यार्थ्यांची निवड होत असते. इंग्लिश लँग्वेज कॉम्पिटिशन स्पर्धेत जिल्ह्यात नावाजलेली व वक्तृत्व स्पर्धेत खो खो खेळामध्ये शाळेने नाव कमावले आहे. त्यांच्या या कार्याला शाळेचे केंद्रप्रमुख सुरेश पाटील, आनंद सोनार, प्रमोद उत्साही, भाग्यश्री सोनार, बिरादार मॅडम यांचेसह तालुक्याचे शिक्षण विस्तार अधिकारी श्री अन्सार शेख, गटशिक्षण अधिकारी श्री राम फरकांडे यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असते. कार्यक्रमासाठी माजी जलसंपदा मंत्री जयंतराव पाटील, माजी आमदार विक्रमदादा सावंत, माननीय आमदार विलासराव जगताप, सुरेश शिंदे, मनसूर खतीब, माजी शिक्षण सभापती तमनगौडा रवी पाटील, मार्केट कमिटीचे संचालक रमेश पाटील हे मान्यवर उपस्थित होते.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.